माना येथून जवळच असलेल्या जामठी फाटा येथून तीन गोवंश संशयितरित्या घेऊन जात असलेले इसमाची चौकशी केली असता ते कतलीसाठी जात असल्याच्या संशयावरून तीनही गोवंशाची या इसमाच्या हातून सुटका करून माना पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केल्याची घटना 21 ऑगस्टच्या रात्री 12 ते 1च्या दरम्यान घडली. पोलिसांनी दिलेल्या प्राप्त माहितीवरून जामठी फाट्यावरून संशयितरित्या दोन बैल शेकड्याला एक बैल शेकड्याच्या मागे बांधून कतलीसाठी घेऊन जात असलेल्या तीन बैलांना माना पोलिसांनी चौकशी करून आरोपी सय्यद जलीम सय्यद जाकीर वय 27 वर्ष राहणार माना याला रंगेहात पकडले व पोलिसांनी आरोपीला आपल्या खात्यात दाखवून हे बैल कतलीसाठी घेऊन जात असल्याचे कबूल केलं. कत्तल करणारे खाटीक हे नवनवीन अक्कल लढवून कतलीसाठी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन कतलीसाठी बैल घेऊन जातात. अशा प्रकारे आज सुद्धा आरोपींनी कतलीसाठी हे बैल शेकड्याला झुटून हे बैल शेती करण्याकरिता गोवंशीय जनावरांना निर्दयपणे जनावरांना पीडा व यातना होईल अशा प्रकारे बळजबरीने कत्तलीकामी घेऊन जाताना माना पोलिसांनी पकडले व हे बैल घेऊन जात होते असे आरोपीने सांगितले होते. माना पोलिसांनी तीनही बैल अंदाजे किंमत 75,000 रुपये किमतीचे बैल रंगेहात पकडून आरोपीला माना पोलिसांनी अटक केली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.